नमस्कार, Thodkyat Mahatwache news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे, ज्याद्वारे 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना प्रति महिन्याला 1500 रुपये ठेवण्याचा लाभ देण्यात येतो. लाभार्थी होण्यासाठी काही मुख्य अटी आहेत. महिला असणे, महाराष्ट्राची कायमची रहिवासी असणे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये किंवा त्याखाली असणे, तसेच आधार कार्डाशी लिंक केलेले बँक खाते असणे हे आवश्यक आहे. या योजनेमध्ये धनादेश वितरण पद्धतीने पैसे थेट बँक खात्यात पाठवले जातात. यामुळे प्रक्रिया अधिक पारदर्शक व सुरक्षित होते. म्हणजे इलेक्ट्रॉनिक ओळख पडताळणी, म्हणजे लाभार्थीच्या आधार कार्डाद्वारे व त्यासंबंधित मोबाईल व बँक खात्याद्वारे प्रमाणीकरण केले जाते. सरकारने हे ठरविले आहे की या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांनी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. हे प्रमाणीकरण माध्यमातून लाभार्थीची ओळख, पात्रता व बँक खाते सत्यापन होतो. यामुळे चुकीचे लाभ घेणारे किंवा पात्र नसलेले लाभार्थी, उदा. पुरुष, जास्त उत्पन्न असलेले कुटुंब यांचे प्रवेश रोखता येतो. उदाहरणार्थ, सरकारने म्हटले आहे की अनेक अनपेक्षित बाबी आढळल्या आहेत जिथे लाभार्थी योजनेचा लाभ घेत होते. मूळतः या प्रक्रियेसाठी अंतिम तारीख 18 नोव्हेंबर 2025 अशी घोषित करण्यात आली होती. या तारखेपर्यंत प्रक्रिया पूर्ण न झाल्यास लाभ काही काळ थांबू शकतो, असा इशारा देण्यात आला होता. मात्र नंतर काही भागात नैसर्गिक आपत्ती, नेटवर्क डिजिटल अडचणी आणि इतर कारणांमुळे सरकारने ही मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे. म्हणजे आता योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेने या नव्या मुदतीपूर्वी पूर्ण करून घेतली पाहिजे. न केल्यास त्यांचा मासिक 1500 रुपयेचा लाभ थांबू शकतो. या बदलामुळे लाभार्थींना आता अधिक स्पष्टता मिळते, म्हणजे तुमचे खाते, आधार, पात्रता सर्व तपासल्या जातील व त्यामुळे अवैध लाभ कमी होतील. योजनेचा उद्देश म्हणजे ख्या व पात्र महिलांपर्यंत पैसा पोहोचवणे आहे, त्यामुळे हाताळणीला महत्त्व प्राप्त झाले आहे. तसेच या प्रक्रियेमुळे महिलांची आर्थिक स्वावलंबन वाढणे अपेक्षित आहे. जेव्हा नियमित व वेळोवेळी पैसा मिळेल तेव्हा त्या त्यांच्या गरजा जसे की शिक्षण, आरोग्य, घरातील खर्च इत्यादींवर खर्च करू शकतील. पण जर प्रक्रिया पूर्ण न केली तर लाभ थांबू शकतात. त्यामुळे महिलांना लवकर कृती करणे आवश्यक ठरले आहे.
उदाहरणार्थ, अर्धवट प्रक्रिया असलेल्या महिलांना आर्थिक अडचणी उद्भवू शकतात. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नारायणपेठ, पुणे येथील मध्यवर्ती भागात शनिवारी रात्री 11:15च्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. एका तरुणाने मोटारीने भरधाव वेगात सुमारे उभ्या असलेल्या वाहनांना धडक दिली. सदर घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर प्रसारित झाला आहे. घटनेनुसार वाहनधारी युवकाचे नाव जितू सुजित हलदर, वय 22 असे असून तो मध्य भारताचा असतो व एअरफोर्सचे प्रशिक्षण घेत आहे असे वृत्त आहे. भेट दिलेल्या एका दुचाकीस्वाराच्या वाहनाला धडक झाल्यानंतर त्यांच्यात वाद निर्माण झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एका तरुणाने चारचाकी वाहन चालवत असताना एका दिव्यांग व्यक्तीस जोरदार धडक दिली. धडक झाल्यानंतर स्थानिकांनी तत्काळ वाहन अडवून चालकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या गाडीतून दोन तरुण आणि दोन तरुणी बाहेर उतरल्या. प्रत्यक्षदर्शींनुसार हे सर्वजण मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत होते अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. जेव्हा स्थानिकांच्या गटाने चालकाला थांबवून प्रश्न विचारले तेव्हा तो ओरडत होता, "मी पोलिसाचा मुलगा आहे, मला मारू नका," असे बोलत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी सांगितले की चारही जण नशेत होते आणि त्यामुळेच हा अपघात झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. धडक झाल्यानंतर जेव्हा लोकांनी चालकाला विचारणा केली तेव्हा त्याने स्वतःची ओळख सांगून त्यांना धमकावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही नागरिकांनी रागाच्या भरात त्या तरुणासह इतरांनाही मारहाण केल्याचे समजते. त्याच वेळी गाडीतून उतरलेल्या दोन तरुणीही या गोंधळात दिसून आल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. दिव्यांग व्यक्ती, चालक तसेच त्याच्यासोबत असलेल्या तरुणांना ताब्यात घेऊन चौकीत आणण्यात आले. मात्र काही वेळानंतर दोन्ही पक्षांत सामोपचाराने तोडगा निघाल्याची माहिती समोर आली आहे. सामोपचारानंतर पुढील कायदेशीर कारवाई झाली की नाही हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. या प्रकारच्या घटनांमुळे स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होत असून मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राज ठाकरे व उद्धव ठाकरे, ठाकरे बंधू यांनी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयुक्त कार्यालय म्हणजे आयुक्त दिनेश वाघमारे यांना पत्र पाठविले आहे. ठाकरे बंधूंनी पत्राद्वारे खालील प्रमुख गोष्टी निवडणूक आयुक्तांना मांडल्या आहेत. मतदार यादीतील मतदार सूची गंभीर त्रुटी व गोंधळ असल्याचा आरोप केला आहे.
त्या त्रुटी तात्काळ दुरुस्त कराव्यात अशी मागणी. आता निवडणुका सुरू होण्याअगोदर कमीत कमी 21 दिवसांची वेळ द्यावी, म्हणजे आक्षेप दाखवणे, बदल करणे व योग्य तरीकेने यादी तयार करणे शक्य होईल. जर अशा समय मर्यादेत त्रुटी दुरुस्त न झाल्या तर निवडणुका रद्द कराव्यात, पुनः मतदार यादी व्यवस्थित करून निवडणुका घ्याव्यात अशी चेतावणी. मागणीमागे उतरलेली कारण. निवडणूक आयोगाने अंतिम मतदार यादी अखेर 30 ऑक्टोबर 2024 रोजी प्रसिद्ध केली आहे, पण त्यानंतर नियमांनुसार वेळोवेळी सुधारित यादी प्रकाशित न झाल्याचा आरोप आहे. प्रकाशित यादीमध्ये नव्याने नोंद झालेले किंवा वगळून दिले गेलेले मतदार यांचा तपशील अपुरी किंवा अस्पष्ट आहे, जसे की पत्ता, लिंग, यादीतील विभाग इत्यादी अस्तित्वात नसल्याचा आरोप. मतदार यादीवर आक्षेप दाखवण्याची प्रक्रिया अवघड करून ठेवली गेली आहे. अनेक इमारती आणि वार्ड सीमेतील मतदार चुकीच्या वार्डमध्ये दाखल असल्याची तक्रार. आयोगाने दुरुस्तीची वेळ फक्त 8 दिवसांची दिली आहे असे ठाकरे बंधूंनी म्हटले आहे, परंतु त्यांच्या मते या कामासाठी कमीत कमी 21 दिवस द्यावी लागतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी हे मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे, कारण जर मतदार यादीत त्रुटी राहिल्या तर निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता व निष्पक्षता प्रश्नाखाली येऊ शकते. ठाकरे बंधू हे विरोधक पक्ष म्हणून यासाठी पुढे आले आहेत आणि या प्रकारची आक्षेपस्थळ व क्रियाशील वेळोवेळी कारवाई असल्याची मागणी करत आहे. निवडणुका रद्द करण्याची धमकी देऊन त्यांनी निवडणूक आयोगावर आणि प्रशासनावर दबाव आणला आहे, ज्यामुळे या निवडणुकीचा राजकीय व संवैधानिक दर्जा सुद्धा चर्चेत आला आहे. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.